थोडा क्लोज दाखवतो तुम्हाला. कलर बघा किती जबरदस्त वाटतो. सात कलर पूर्ण आपल्याला दिसून येत नाही, पण जो हायलाईट जे कलर होते ते बघा किती मस्त होत आहेत, जबरदस्त असा. दुसरा Rainbow थोडासा लाईट झाला आहे, क्लिअर दिसत नाही आपल्याला. हा इथे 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 आहे. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता थोडा पावसाचं वातावरण झालं आहे, अवकाळी पाऊस आहे हा, पण मस्त असं पावसाचं वातावरण झालं, थोडासा गारवा वाटतोय, वारा सुटला आहे. तर तुम्हाला दाखवतो की पाऊस आणि जो अवकाळी पाऊस आहे त्यात बघूया आता किती मजा येते, किती पाऊस पडणार आहे. वारा थोडा सुटला आहे, थोडंसं गडगडते पण. तर चला पुढे पूर्ण बघा. बघा पाऊस किती धरलेला आहे इथे आणि लाईट वगैरे गेले. संध्याकाळचे आता जवळजवळ चार बरोबर वाजलेले आहेत आणि विहीर आहे ते आपली. तर आज कदाचित संध्याकाळी जोरात पाऊस पडेल असं दिसण्यात येते, कारण गरमी पण होते आणि खूप लाईटसुद्धा गेलेली आहे आता. तर बघूया, हा अवकाळी पाऊस, वारा वगैरे सुटला आहे, बघूया चला. जोरदार वारा सुटला आहे, कपडे वगैरे काढण्याची घाई चालू आहे. तर त्या वाऱ्याबरोबर ढगसुद्धा येत आहेत. तर तो बघूया संध्याकाळी कधीपर्यंत. बघा नारळ वगैरे पण पडलेत इथे <laughs> त्या वाऱ्याबरोबर. जबरदस्त आपल्याला हा लाईव्ह बघायला मिळाला आहे. तर जोरदार असं म्हणजे काळोख वगैरे केलाय त्याने पावसाने. बघा वारा पण जबरदस्त आहे. सगळे आता कपडे आणि हे सगळे आवरून सगळे घरामध्ये ठेवायचं चालू आहे. पाऊस चालू झाला आहे. इथं आता तरवा लावलेला आहे, म्हणजे भाजवणी करतात पावसाच्या अगोदर. तर हा पाऊस बघा, वारा पण जबरदस्त चालू झाला आहे. बघा कसा पाप फडफडतोय. पाऊस आता जोरात चालू होतोय. तर बघूया आता हा तरवा म्हणजे पाऊस पडण्याच्या अगोदर तरवा लावून टाकलाय त्याने. वारा पण जबरदस्त वादळी वारासारखा होतोय.
पाऊस चालू झालाय चांगल्या प्रकारे. जबरदस्त जोरात पाऊस चालू आहे, एक नंबर. थोडा अवकाळी पाऊस आहे हा. ते आता ही इथं भाजवणी केलेली आहे ती विजली असेल. जबरदस्त मोठे मोठे टिपकं पडतात. पाऊस पडलाय आणि मातीचा मस्त वास येतोय जबरदस्त असा. थोडासा गारवा आलाय, तर पाणी थोडासा जमलाय. तर आता बघूया. हे बघा इकडे शेती वगैरे आहे, भाजवणी वगैरे झाले. तर आता भात शेतीची चालू होईल काम. हा बघा पाऊस बघा, हा बघा कसा भिजतोय, हा बघा मस्तपैकी. हे बघा सगळं भिजलेत पावसामध्ये, मजा करत आहेत. बघा बारीक बारीक चालू आहे पाऊस मस्त असा. सूर्य एकदम संध्याकाळ होत असेल आता. हे बघा कशी पावसात भिजते. हम्म पाऊस पडला आता, उड्या मारते नुसती पावसात. इकडे बघ, हा पाण्यात उड्या मार, व्हिडिओ करतो तुझा. मार उड्या मार तिथे, हा जोरात. हम्म उड्या पण येत नाही. हा बघा मागच्या गॅलरीतून बारीक बारीक पाऊस चालू आहे अजूनही. कौलं वगैरे जे आहेत ते सगळे धुवून निघालेले आहेत बघा. मस्त असं वातावरण झालं आहे, मातीचा सुगंध पण पसरला आहे. थोडा बारीक पाऊस झाला आहे पण थोडासा गारवा पण आला आहे. गावचं वातावरण बघा किती मस्त झालं आहे. उजेड वगैरे पडलाय, म्हशी वगैरे आल्यात बघा आता. छोटी बघा कशी ओरडते मस्त, हम्मा बोलते. आता चरून वगैरे आल्यात म्हशी आता गावाला. आपले सबस्क्रायबर बघा कसे हातवरती करतायत. मस्त असं दृश्य झालंय गावाचं, सगळा गारवा आणि थोडा पाऊस झाला आहे तर त्याच्यामुळे मस्तपैकी गारवा असा आला आहे. खूप असा पाऊस उडू उडाला आहे. हा दे दे उसऱ्या दे, उसरी खातोय बघा कसा. मी मस्तपैकी आंबा खातोय, हे बघा लेटी खातोय. मस्त असा पाऊस झालाय बघा सगळीकडे. रस्ता सुद्धा ओला झाला. हे बघा तरवा मगाशी लावला होता तो दाखवतो तुम्हाला. मस्त असा सीन आहे. ही आपली खलाटे इथे आता भात लावणार. अर्धा तरवा बघत जाळायचा थोडासा बाकी राहिला पाऊस पडल्यामुळे. थोड्या वेळाने तो सुद्धा जाळून टाकतील. पाऊस उडला आहे, फक्त आता त्या वरच्या साईडला पाऊस बाकी आहे. हे सगळे आता गारव्याला आराम करायला आले. गेल्याच्या नंतर वाफ बघा कशी चालू आहे रस्त्याला. हे बघा इथे गरम पाण्याने मस्त अशी वाफ चालली बघा रोडला. ही बघा, ही बघा जबरदस्त अशी वाफ चालू आहे. इथे बघू शकता पायाखाली. ही बघा इथे तुम्हाला दिसेल मस्त अशी वाफ चालली. हे बघा पाण्यावरती गरम झाला होता रोड दिवसभरच्या उन्हाने. आणि हे तर त्या साईडला जे आहे कुठे इथे इथे हे बघा इथे तो तरवा वगैरे जाळलेला आहे. पण ही वाफ बघू शकता तुम्ही किती जबरदस्त वाटते ह्याच्यामधून. ही बघा पूर्ण रोडला अशी वाफ आहे. ही बघा इकडे आपल्या अंगावरती येते वाफ अशी. मस्त असा सूर्याचा नजारा पण दिसतोय आपल्याला इथे. बघा कसा संध्याकाळच्या वेळेला झालाय आणि रस्ता आता सुकायला चाललाय. या साईडला बघा हा तरवा वगैरे लावलेला आहे. ते पाण्यावरती अजून वाफ चालू आहे. आणि हा सनसेट. पाऊस पडून गेल्यावरती आता लहान मुलं आलेले आहेत तिथे खेळायला, तर बघूया त्यांची मजा थोडीफार. बॉलर बघा कोणाला आहे.
आयजो वडलान. भाजून का बापाचा डॉक्टर.
ए हा काय
काय मार.
पालू काय पकडतोय? आंबा पकडतोय पालू. ए पालू.
पाऊस गेल्याच्या नंतर हे मस्त खेळत होते.
पप्पा तर होणार ना.
पाऊस गेल्याच्या नंतर हे मुलं खेळत आहेत आता. आणि इथेच आपल्याला Rainbow तयार झालाय बघा, Rainbow दिसतोय मस्तपैकी. हे बघा, थोडंसं झूम करतो तुमच्याकडे.
अरे
छान असा व्ह्यू मिळाला इथे आणि जबरदस्त असा सीन बघा कसं झाला.
बाबा Indrdhnushy.
Indrdhnushy ना Indrdhnushy, ते नीट एकदा बघा. डबल Indrdhnushy Rainbow तयार झाला आहे बघा. हा इथे एक तयार झाला आहे आणि हा इथे एक Double rainbow तयार झाला बघा. हे बघा, जबरदस्त असा दृश्य आहे,
बाई माझी सत्य.
छान असा मस्त असा Double rainbow झालाय. जबरदस्त वाटतोय व्ह्यू हा. एक मोठा Rainbow आहे तो दिसत नाही क्लिअर, पण छान आहे. थोडा कलर अजून थोडा ब्राईट ब्राईट होतोय. इथे बघू शकता बघा, इथे आपल्याला Double rainbow दिसतोय. क्लिअर एवढा दिसत नसेल पण मस्त जबरदस्त असं झालंय, छान वाटतंय एकदम. आता बघा मस्त असं ब्राईट ब्राईट दिसतोय Indrdhnushy, मस्त कलरफुल झालाय. मोठा जो दुसरा होता बाहेरच्या साईडला तो आता थोडा कमी दिसतोय ढग वगैरे आल्यामुळे, पण हा बघा मस्त असा ब्राईट झालाय. मस्त वातावरण झालं, थंड थंड अशी हवा सुटले. मस्त असा Indrdhnushy बघा, मस्त कलरफुल झालाय. हे बघा, जबरदस्त वाटतंय. थोडा क्लोज दाखवतो तुम्हाला. कलर बघा किती जबरदस्त वाटतो. सात कलर पूर्ण आपल्याला दिसून येत नाही, पण जो हायलाइट जे कलर होते ते बघा किती मस्त होत आहेत, जबरदस्त असा. दुसरा Rainbow थोडासा लाईट झालाय, क्लिअर दिसत नाही आपल्याला. हा इथे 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 आहे.